नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला, एका छानशा सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा, पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी आपल्याला जर डेव्हलप करायची असेल, मराठी, त्यानंतर तुमचं अंकगणित, बुद्धिमत्ता आणि GK चालू घडामोडी आपल्याला पूर्ण टार्गेट करावं लागणार आहे विद्यार्थ्यांनो. तर त्या पद्धतीने आपल्याला एक एक भाग कव्हर करायचा आहे, अजिबात वेळ दौडायचा नाहीये. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती घेतो विद्यार्थ्यांनो. बघा, अगदी सोपा असा प्रश्न आहे, 10 सेकंदात प्रश्न सॉल्व्ह होण्यासारखा आहे. आलं लक्षात? 10 प्रश्नामध्ये प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकतात. तर निश्चित स्वरूपामध्ये जर डेली प्रॅक्टिस असेल तर एका मिनिटात 2 प्रश्न सुद्धा सॉल्व्ह होऊ शकतात. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? बघा, आता सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला जर फ्रॅक्शनचं मल्टिप्लिकेशन म्हणजे अपूर्णांकांचं गुणांक जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता विद्यार्थ्यांनो. चला, मी तुम्हाला सगळ्यात सोपं करून देतो. आलं लक्षात? इथं वेळ कमी असतो विद्यार्थ्यांनो, तर वेळेत गणित कसे सोडवायचे. आता 0.4 0.4 0.4 बरोबर, खाली फ्रॅक्शन मध्ये आता आपल्याला माहिती आहे 0.4 ला जर लक्षात घ्या 10 ने मल्टिप्लाय केलं तर 4 होतं. नीट लक्षात घ्या, 0.4 ला 10 ने मल्टिप्लाय केलं तर 4 उत्तर येईल तुमचं, लक्षात घ्या, बरोबर. मग आता इथं 3 डिजिट आहे, बरोबर. हा एक शून्य पकडा, हा एक शून्य पकडा, हा एक शून्य पकडा, बरोबर. जर वरती 1000 ने मल्टिप्लाय केलं, 1000 ने मल्टिप्लाय केलं तर काय होईल? 4 4 4. वेळ 10 सेकंदात उत्तर येईल विद्यार्थ्यांनो, नीट बघा. वरती 1000 ने मल्टिप्लाय केलं तर 4 4 आणि 4, 4 दुने 8, बरोबर, 8 दुने 4 चौक 16, सॉरी 16, 4 चौक 16, 16 चौक 64, वरती आता 64, बरोबर. लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. आणि खाली 1000 ने मल्टिप्लाय केलं तर तुमचं काय येईल? 4 चौक 16 म्हणजे 1.6 येतं. लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. इथपर्यंत क्लिअर आहे का सगळ्यांचं? प्रत्येकाने क्लिअर करून घ्या, हे लॉजिक पहिले समजून घ्या. वरती 1000 ने मल्टिप्लाय केलं, खाली छेदालाही पण 1000 ने मल्टिप्लाय केलं. जर तुम्ही आता 16 चौक 64 होतात, बरोबर, 4 हे तुमचं उत्तर येणार आहे, 16 चौक 64. पण इथं फ्रॅक्शन आहे, तो पण काढायचा असेल तर 0 आपल्याला पुटअप करावं लागेल. उत्तर येतं तुमचं 40.
उत्तर आलं विद्यार्थ्यांनो तुमचं 40. किती? 15 सेकंदामध्ये आपलं उत्तर आलेलं आहे मित्रांनो, फक्त 15 सेकंदात उत्तर आलेलं आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रत्येकाचं उत्तर आणि सगळ्यांनी आपली उपस्थिती दिसू द्या विद्यार्थ्यांनो, अजिबात कुठेही गडबड होऊ देऊ नका. प्रॉपर प्रश्न नीट वाचा. 2 नंबरचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो. 15 मिनिटात आपल्याला कमीत कमी 12 ते 16 प्रश्न तरी झाले पाहिजे आणि आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या विद्यार्थ्यांनो. काय म्हटलेलं आहे, एका पुस्तकाचा 3/5 भाग व 15 पाने वाचून झाल्यावर 125 पानं वाचायची, 125 पानं वाचायची शिल्लक राहिलेली आहे, तर त्या पुस्तकाला एकूण पानं किती आहेत? चला पटकन प्रत्येकाने उपस्थिती दिसू द्या आपली. आता एकूण पानं आपण जर कन्सिडर केले विद्यार्थ्यांनो, 3/5 भाग घेतलेला आहे, बरोबर? 3/5 भाग घेतला. प्रश्न सर्वांना दिसतोय ना विद्यार्थ्यांनो? चला प्रश्न सर्वांना दिसत आहे का? 3/5 भाग इतका आहे आणि 15 पानं वाचायचे अजून, बरोबर? 15 पानं वाचायचे, एकूण पानं किती आहे त्याचं गणित लावा. एकूण पानं जर बघितले विद्यार्थ्यांनो त्या पुस्तकाचे, तर या सरळ एक समीकरण बनवून टाकायचं ढोबळ मानाने. 3/5 वाचून झालेले, 15 पानं वाचायची आहे आणि वाचायची शिल्लक किती आहे 125. मग आता आपल्याला काय विचारलंय, एकूण किती पानं आहे. मग आता याच्यात कुठं एक्स वगैरे आपण पकडलेलं आहे का, तर नाही. सरळ सरळ सोपं गणित काय करायचं, प्रपोर्शन मध्ये पकडायचे विद्यार्थ्यांनो. अपूर्ण पूर्ण अंश आणि छेद दिलेला असेल तर हा जो काही रिमेनिंग भाग आहे तो आपल्या उजव्या बाजूला घेऊन जायचा. 15 जर याच्यात ऍड केले, नीट बघा बरं का मी काय म्हणतोय, एकूण पानं एवढे आहे ना, तर आपण त्यांना काय करूया 15 आणि हे 2 तुम्हाला पूर्ण भाग दिसत आहे. मग एक काम करायचं, 125 आणि हे 15 किती होता बरं, 140 होत आहे. म्हणजे एवढे पानं वाचायचे बाकी आहे असं समजा. आलं लक्षात? एवढं पानं वाचायचे बाकी आहे असं पकडा. आणि 3/5च्या केसमध्ये आपण तुम्ही अंश आणि छेद याच्यात गणित सोडवण्याचा प्रयत्न करा. तर असं मानूया 5 भाग हा काय पूर्ण पुस्तकाचे पाने असं समजा. 5 भाग हा पूर्ण पुस्तकाचे पानं आहे, पूर्ण पुस्तकाचे पानं आहेत. तर 5 पैकी 3 वाचून झालेले, 5 पैकी 3 वाचून झालेले आहेत. 3 भाग काय झालेले आहे विद्यार्थ्यांनो, मी इंक चेंज करून घेतो, लक्षात घ्या. 3 पैकी 5 भाग काय झालाय तुमचा, वाचून झालेला आहे विद्यार्थ्यांनो. सॉरी थांबा, आपण आहे ना एकच मिनिट, कलर चेंज झाला.
प्रश्न दिसतोय का सगळ्यांना? एकच मिनिट विद्यार्थ्यांनो, प्रश्न सर्वांना दिसतोय का? जरा माझ्याकडून आहे ना, हा दिसत असेल तुम्हाला प्रश्न ना, पण हा इथं प्रश्न दिसतोय ना सगळ्यांना? तर 5 पैकी 3/3 भाग वाचू दिसतोय ना सगळ्यांना विद्यार्थ्यांनो? असं नीट पकडा, आलं लक्षात? 5 भाग हा पूर्ण पुस्तकाचा आहे, पण त्यातील 3 भाग हा काय वाचून झालेला आहे. मग दोघांमधला डिफरन्स जर बघितला तर किती विद्यार्थ्यांनो? दोघांमधला भाग <clears throat> ratio proportion पकडा, दोघांमध्ये भाग किती बाकी आहेत? 2, बरोबर. बाकी किती आपले? 140. जर 2 भाग म्हणजे 140, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, जर 2 भाग म्हणजे तुमचे काय विद्यार्थ्यांनो, बघा 2 भाग म्हणजे 140 आहे तुमचे, तर 5 भाग किती असणार विद्यार्थ्यांनो? नीट लक्षात घ्या, जर 2 भाग तुमचे 2 भाग 140 आहे तर 5 भाग काय करावं लागेल तुम्हाला? सोप्यात सोपं आहे विद्यार्थ्यांनो, एकदम सोपं आहे, लक्षात येतंय का? मग मल्टिप्लाय करा, 140 गुणिले 5 छेदी 2, 2 ने भागितलं 7 0. आता 5 ने 7 ला गुणून घ्या, 5 7 35 आणि हा 0 पुटअप करा, 350 पाने येतात. पर्याय क्रमांक 3. लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. वैभव, संतोष सर आता आपल्या चॅनलवर नाहीये, नीट लक्षात घ्या, आपण बेसिक गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, कळालं का? नीट लक्षात घ्या, एका पुस्तकाचा भाग 3/5 भाग होता, 15 पानं होते, तर टोटल नीट लक्षात घ्या, हे समीकरण तुम्हाला मांडता आलं पाहिजे विद्यार्थ्यांनो, हे समीकरण तुम्हाला मांडता आलं पाहिजे. वैभव नीट लक्षात घे, आपल्याला एक एक भाग परिपूर्ण पद्धतीने चॅनलाइज करता आला पाहिजे, एवढंच मला सांगायचंय. परिपूर्णता तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही तेवढी प्रॅक्टिस कराल. रेशो प्रपोर्शन मध्ये भाग टाकता आला तर तिरकस गुणाकाराने तुम्हाला उत्तर प्राप्त करता येतं. समजलं का वैभव? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. अगदी सोपा प्रश्न विद्यार्थ्यांनो, पाचवा प्रश्न. 6 अंकी लहानात लहान, आता मांडता आली पाहिजे पटकन आपल्याला, लक्षात येतंय का? चला पटकन विद्यार्थ्यांनो, 6 अंकी लहानात लहान, 999च्या याच्यात नाही आणायचं, एका याच्यावरती 5 0 देऊन टाकायचे, बरोबर? 5 0 आले. 2 अंकी लहानात लहान कोणती आहे? 0. संपला विषय. उत्तर काय येईल? कट करा. उत्तर काय आहे तुमचं? तुमच्या डोळ्यासमोर आहे. मांडता आलं पाहिजे आणि सॉल्व्ह करता आलं पाहिजे. आलं लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया विद्यार्थ्यांनो. बघा अगदी सोपा प्रश्न आहे आणि प्रत्येकाला उत्तर टॅकल करता आलं पाहिजे. समजून घेण्याचं पेशन्स आपण बिल्डअप केलं पाहिजे मित्रांनो. वैभव आपण अंकगणित असू द्या, बुद्धिमत्ता असू द्या, थोडी थोडी प्रॅक्टिस करून आपण पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना सोपं करण्याचा प्रयत्न करतोय. आलं लक्षात? चला पुढचा भाग काय म्हटलंय, दोन संख्यांचा गुणाकार 360 आहे. दोन संख्यांचा गुणाकार जर 360 आहे तर दुप्पट करायची. समजा त्या दोन संख्या ए आणि बी आहे, त्यांचा गुणाकार किती आहे? 360 आहे. आता डबल केलं, 2a आणि 2b, इकडे डबल थोडी करायचं, हे 4 4 होतात. 360ला जर तुम्ही 4ने मल्टिप्लाय केलं, नीट लक्षात घ्या, 360ला जर तुम्ही 4ने मल्टिप्लाय केलं, 4 0 0, 6 चौक 24, बरोबर, 4 त्रिक 12, 12 2 14, 1440 हे तुमचं अचूक उत्तर आहे विद्यार्थ्यांनो. 1440 हे तुमचं अचूक उत्तर आहे. कुठं दुप्पट करायची हे तुम्हाला कळायला पाहिजे विद्यार्थ्यांनो. दुप्पट कुठं करायची हे तुम्हाला व्यवस्थितरित्या कळालं पाहिजे. समजतंय का? छोट्या छोट्या भागांचं परिपूर्ण अवलोकन करता आलं पाहिजे तरच या गोष्टी परिपूर्ण पद्धतीने लक्षात येतील. अपूर्णांकांचे गणित टॅकल करताना तुम्हाला प्रॅक्टिसच लागणार आहे विद्यार्थ्यांनो. छोट्या छोट्या बाबी आहे बघा. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया विद्यार्थ्यांनो. आता प्रत्येकाने उत्तर द्यायचे. चला पटकन. एका चरख्यावर 6 सेकंदात 1.5 मीटर सूत कातलं जातं, तर अर्ध्या तासात, अर्धा तास म्हणजे 30 मिनिटं, एवढं गणित नीट लक्षात ठेवा. चला पटकन लगेच प्रॅक्टिस करायची आहे. चला पटकन विद्यार्थ्यांनो, एका चरख्यावर 6 सेकंदात 1.5 मीटर सूत कातलं जातं, म्हणजे आपण मांडू शकतो 6 सेकंदात 1.5 मीटर, बरोबर. 10 ने मल्टिप्लाय करून घ्या 60 सेकंद, इकडे किती येईल 15 मीटर. जर एका मिनिटामध्ये किती होतंय विद्यार्थ्यांनो? 15 मीटर होतंय. 30 मिनिटामध्ये किती होणार आहे? 15 गुणिले 30, 15 गुणिले 30, 15 0 0, 15 त्रिक 45, 450 मीटर. मांडण्याची पद्धत व्यवस्थित ठेवा विद्यार्थ्यांनो. वैभव नीट लक्षात येतंय का? आता सोपे गणित आहे हे, फक्त कन्व्हर्जन आपल्याला समजलं पाहिजे. 10 ने मल्टिप्लाय करायचंय का 100 ने मल्टिप्लाय करायचंय हे प्रत्येकाला कळायला पाहिजे, त्याच्यातच खरी मेख आहे. आलं लक्षात? चला पुढे. आता याच्यामध्ये नीट बघा बरं का, जरा झूम करतो हा भाग, दिसतंय का सगळ्यांना? बघा प्रश्न व्यवस्थित दिसतोय का विद्यार्थ्यांनो? 1 2 3 4 3 2 1 प्रत्येकाला नीट लक्षात येतंय का? समजून घ्या मी काय म्हणतोय ते. चला व्यवस्थित दिसतंय का सगळ्यांना?
बरं, आता इकडे नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, जर तुम्हाला 5ची कसोटी, 2ची कसोटी, 3ची कसोटी, 11ची कसोटी, 9ची कसोटी आणि 7ची कसोटी माहीत असेल तर तुम्ही पर्यायापैकी निवडू शकतात. आता 11ची कसोटी काय सांगते, एकक स्थानावरती जे डिफरन्स आहे त्यांची जर बेरीज केली आणि उरलेल्या भागांची बेरीज केली तर त्याच्या शेवटी जर 0 आणि 11 येत असेल तर तुम्ही करून बघा, 11ने याला निशेष भाग जातो. आणि मी त्याच्यासाठी सांगेल तुम्हाला, मी पुनश्च एकदा सांगतो, कसोट्या हा भाग नीट करून ठेवा, कसोट्या हा भाग नीट करून ठेवा, कारण की याला थोडासा वेळ लागतो. कसोट्यांची सचोटी इथं लक्षात असू द्या आणि त्या अनुषंगाने तुम्ही प्रॅक्टिस करायला सुरुवात करा विद्यार्थ्यांनो. चला पुढचा प्रश्न घेऊया. नीट बघा, अजिबात घाई गडबड करू नका, सरळ सोपा प्रश्न आहे. समीकरण मांडायचं आहे, आलं लक्षात, समीकरण मांडायचं आहे आणि व्यवस्थितपणे टॅकल करायचं आहे फक्त विद्यार्थ्यांनो, काहीही अवघड नाही आहे याच्यामध्ये. चला पटकन, सिद्धूवाले, वैभव, नीट बघा. एका वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची वयाची सरासरी 14 वर्ष आहे, त्यापैकी 10 मुलांच्या वयाची सरासरी 12 आहे. सरासरी म्हटलेलं आहे आणि प्रत्येकाला ही गोष्ट नीट लक्षात आली पाहिजे. राहिलेल्या मुलांच्या वयांची सरासरी 15 वर्ष आहे, तर त्या वर्गात एकूण विद्यार्थी किती आहे? आता एक काम करूया, त्या वर्गात एकूण वर्गात असणारे विद्यार्थी आपण x मानूया, बरोबर. जर ते तुम्ही x मांडले, प्रत्येकाला नीट समजून घ्या हे लॉजिक, हे गणित जर मांडता आलं. आता सरासरी म्हणजे काय असते, जितके गुणक असतात तेवढं त्याला भागितलेलं असतं, बरोबर. समजा पहिल्या 10 नैसर्गिक संख्यांची आपल्याला सरासरी काढायची असेल, 1 + 2, 2 + 3 असं करत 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 समेशन करत नंबर ऑफ 10 ने भागत असतो आपण. मग आता इथं जर सरासरी 14 वर्ष दिलेलं आहे, आपण एकूण विद्यार्थी x मानलेले आहे, तर x गुणिले 14 हे बरोबर आहे का, हे तुम्हाला कळायला पाहिजे विद्यार्थ्यांनो. x गुणिले 14 म्हणजे एकूण विद्यार्थी आणि त्यांची सरासरी ही गुणक मध्ये असते. जसं आपण भागाकार याच्यामध्ये गुणक छेदित एकूण संख्या घेत असतो, तसं हे नीट लक्षात घ्या. त्या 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 वर्गात असणारे एकूण विद्यार्थी आणि त्यांची सरासरी जर घेतली तर ही कशाच्या बरोबर आहे, 10 मुलांच्या वयांची सरासरी. समीकरण नीट मांडायला शिका विद्यार्थ्यांनो. 10 मुलांच्या सरासरी 12 आहे, 10 विद्यार्थ्यांची सरासरी किती आहे, 12 आहे. व राहिलेल्या मुलांची, राहिलेले म्हणजे x मधून वजा करावा लागेल तुम्हाला, बरोबर. किती ते 15, 15 वर्ष आहे, x मधून तुम्हाला वजा करावा लागेल. आलं लक्षात, x मधून वजा करावा लागेल विद्यार्थ्यांनो. हे समीकरण ज्याला समजलं त्याला हे गणित सुटलं, अगदी सोपं आहे.
नीट लक्षात घ्या, 10 वयांच सरासरी गुणक घेऊन टाकायचं, 15 वर्ष दिलेलं आहे त्यांनी, बरोबर. एकूण वर्गासंख्याच्या वजा करावा लागणार आहे तुम्हाला. मग आता सॉल्व्ह करायचं, बरोबर. 14x 120, इथं काय येईल 15x वजा 150, बरोबर. हा 15x लिहायचं राहिला बघा इथं. नीट समजून घ्या विद्यार्थ्यांनो, गणिताला घाई गडबड करू नका. आलं का लक्षात? जर तुम्हाला प्रॉपर गणित समजलं, 15x वजा 150. आता यातून तुम्ही जर बघितलं, हा इकडं वजा केला, बरोबर, हा इकडं वजा केला, 14x वजा 15x इकडे घेऊन टाका, काही हरकत नाही, बरोबर. हा 120 तिकडं, समजा आपण 120 मधून वजा 150 केले, बरोबर. इकडं काय उरल, वजा x उरल आणि इकडं वजा 30 उरल, बरोबर. वजा वजा कॅन्सल होईल. आता किती उरले, x is equal to 30. हे तुमचं अचूक उत्तर आहे विद्यार्थ्यांनो, x is equal to 30 हे तुमचं अचूक उत्तर आहे. कळालं आता प्रत्येकाला? बघा विद्यार्थ्यांनो, आपण जवळपास 9 ते 10 प्रश्नांपर्यंत आलेलो आहे. अजूनही आपण काही प्रश्न सॉल्व्ह करूया. बरं, हे सर्वांना कळतंय का? आतापर्यंत आपण किती गणित सॉल्व्ह केलेले आहे बघा, 1 2 3 4 5 6 7, 7 गणित आपण सॉल्व्ह केलेले आहे. आपण अजून एक मस्त याचं पण गणित आहे, आपण हे पण सोडवूया विद्यार्थ्यांनो. पण बघा, साधं साधं सरळ एक प्रश्न आहे आणि PYQ येऊन गेलेला आहे. काय म्हटलेलं आहे नीट लक्षात घ्या. हा, संपतने शेताच्या 1/3 भागामध्ये ऊस लावलेला आहे. नीट बघा, संपतने शेताच्या 1/3 भागात ऊस लावलेला आहे, 1/4 भागामध्ये भुईमुग लावलेला आहे, तर उरलेल्या 25 एकरात ज्वारी पेरली, तर त्याचं एकूण शेत किती आहे? त्याचं एकूण शेत किती आहे? जर तुम्हाला समीकरण मांडता आलं, व्यवस्थितपणे क्लिअर करता आलं विद्यार्थ्यांनो, तर त्याच्यातून बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह होत असतात. बघा, ऊस किती भागात आहे, इंक चेंज करून घेतो मी, तुम्हाला नीट लक्षात येईल. ऊस किती भागात आहे विद्यार्थ्यांनो, 1/4 भागामध्ये. भुईमुग 1/3 भागामध्ये ना, बरोबर. 1/3 3 भागामध्ये काय आहे तुमचा ऊस आहे, हा, आणि 1/4 भागामध्ये भुईमुग आहे, बरोबर. 1/4 भागामध्ये दोघांची ऍड करून घ्या, 1/3 भागिले छेदी 1/4, बरोबर. मग टोटल जर आपण तिरकस गुणाकार केला तर किती होईल, 4 अधिक 3 छेदी 7, बरोबर. नाही 12, LCM 12 येईल ना विद्यार्थ्यांनो, LCM 12 येईल जर आपण इक्वल करून घेतलं तर, बरोबर.
किती येईल? 12 येईल, बरोबर. 7/12 असं समजून घ्या. 7/12 एकूण काय झालं तुमचं ऊसाचं क्षेत्र आणि भुईमुगाचं क्षेत्र झालेलं आहे, बरोबर. मग आता जर विचार केला विद्यार्थ्यांनो, एकूण क्षेत्र जर 12 पकडलं, त्यातील 7 क्षेत्र काय आहे तुमचं ऊस आणि भुईमुग आहे. दोघांमधला फरक जर बघितला तर 5चा फरक आहे, बरोबर विद्यार्थ्यांनो. दोघांमधील फरक जर बघितला तर तुमचा 5चा फरक आहे, बरोबर. उरलेल्या 25 एकरात ज्वारी पेरलेली आहे. मग 5 भागामध्ये, इथं 7 भागामध्ये ऑलरेडी झालेली आहे, उरलेल्या याच्यामध्ये ज्वारी पेरलेली आहे, म्हणजे 5 भाग हा काय असतो तुमचा ज्वारी पेरलेली आहे. नीट लक्षात घ्या, गणित नीट समजून घ्या. 5 भागा म्हणजे काय, ज्वारी पेरलेली आहे म्हणजेच काय 25 एकर. लक्षात असू द्या, हे ज्याला कळालं त्याला हे गणित सुटलं. 5 भाग मध्ये ज्वारी आहे तर 25 एकर आहे, तर 12 भागामध्ये किती राहणार आहे तुमचं, उरतं काय मग तुमचं, बरोबर आहे का नाही. 5 भाग म्हणजे 25 एकर, तर 12 भाग म्हणजे किती, संपला विषय, एक्स. तिरकस गुणाकार करून घ्या, 25 गुणिले 12 छेदी 5, 5 1 5, 5 5 25, 12 5 60 झालं. 12 एकरचा भाग आला तुमचा 60 एकर. कळालं प्रत्येकाला विद्यार्थ्यांनो? कळतंय का तुम्हाला? छोट्या छोट्या गोष्टी आहे, नीट सॉल्व्ह करा. 15 मिनिटात मी तुम्हाला सांगितलंय. तर पुढचा भाग आपण काय घेऊया, होमवर्कला देतोय तुम्हाला, अगदी सोपा आहे. पुढच्या लेक्चरला येताना आपण आणखीन जवळपास 10 गणित झालेले, आपण छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला समजून सांगतोय, गोष्टी क्लिअर करण्याचा प्रयत्न करतोय. तर 10 नंबरचं गणित तुम्हाला होमवर्क गृहपाठ देतोय विद्यार्थ्यांनो. 10 नंबरचं गणित तुम्हाला गृहपाठ देतोय, अगदी सोपा प्रश्न आहे. तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर नक्की टाकायला विसरू नका. खूप छान पैकी आपण सॉल्व्ह करतोय. मराठी व्याकरण असू द्या, अंकगणित असू द्या, चालू घडामोडी असू द्या, आपल्या वेळेत आपण पूर्ण सदुपयोग करूया आणि त्या प्रश्नांना सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करूया. तर आता घेतोय रजा. तुमच्या ज्या काही शंका कुशंका आहे 8669 126557 या क्रमांकावरती पाठवायला विसरू नका. माझं नाव आहे दीपक शिंदे. सरळ सेवा किंवा बाकीच्या परीक्षांना शिकवण्याचा माझा जो काही अनुभव आहे तो तुम्हाला मार्गी लावून देईल. 8669 126557 या क्रमांकावरती नक्की तुमच्या शंका कुशंका टाकायला विसरू नका. आणि निश्चित स्वरूपात अंकगणित असेल, बुद्धिमत्ता असू द्या, सर्व भाग कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र विद्यार्थ्यांनो.